त्याला ह्या ट्रिपला आम्ही नेत नाही आहेत, नेक्स्ट ट्रिपला नेणारच आम्ही. असाल तर येऊ नका, ID check करतात, लय डेंजर काका आहेत ते. गणपती बाप्पा.
मोरया. हे कोणाला जायचं यायचं असेल तर एकदा डुबकी मारून घ्या म्हटलं.
दोघांना चला, एकाने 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 ट्राय करा, एकाने ट्राय करा. अरे तारकर्ली बीचवर आम्ही पोहोचलेलो आहे. बीचवर गर्दी आहे पण बीच एकदम भारी आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जातोय Malvan ला आमच्या उणगी ग्रुपसोबत. आमच्यातला एक माणूस ह्या ट्रिपला नाही आहे, मोहिनी
नाही नाही.
नाही आहे. सो फायनली आम्ही आता स्टेशनला पोहोचलेलो आहे. माझ्यासोबत मोहिनी आले. त्याला ह्या ट्रिपला आम्ही नेत नाही आहेत, नेक्स्ट ट्रिपला नेणार आहेत आम्ही त्याला. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघा माझ्या मस्ती कसे करतोय. आणि कुडालपर्यंत सिंधुदुर्ग वगैरे आम्ही करणार आहोत, किल्ला वगैरे, बीच वगैरे. तुम्ही बघू शकता नंतर की पर पर्सन किती खर्च येईल, काय कसं आहे. ए कुठे बघता? जावा जावा, आम्ही नाही येत आहे, जावा जावा.
ब्लॉक झालाय काय?
हा ब्लॉग चालू आहे. बाहेर ये, बाहेर ये.
आपल्या समोर आलंय काय?
हा बाहेर ये, बाहेर ये, बाहेर तर ये.
बॅग कुठं आहे? बाहेर कशाला येऊ आम्ही?
फोटो काढायचा आहे आपल्या सगळ्यांचा.
कोणाचा? कशाला?
या पटकन.
नाही, ट्रेन जाय. पाण्याच्या बॅगेत
माझ्या बॅगेत. आता आम्ही आमच्या टाइमपासला सुरुवात करतोय.
लिहणार कोण आहे?
लिहितो मी.
राजा चोर पोलीस.
हा लिहितो
याला आई थांबा रे, यायला नुसतं ब्लॉक करतो तरी पण तुम्ही टाइमपास करत बसता यार. अरे यार नुसती काय लिहिलं बघू
अरे काय
Return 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 return.
दे. याला समजत नाही काय.
काय हर्षू मेकअप.
सांगतो मी ले पाहिजे होत्या.
बरोबर बघ.
शिपाई काय नसतो.
कोण काय केलं? शिपाई चोर काय चोरला?
हॅलो,
अरे तो त्याचा असिस्टंट असतो.
पकडली ट्रेन.
पोलीस कोण आहे? पोलीस कोण आहे?
मी पोलीस आहे, मी ओळखू.
हा, ओळख ओळख.
तिकडच आहे घरी. या कुठं पकडू?
तू बोलणार का शिपाई पोलीस?
ए एक मिनिटाच्या आतमध्ये जास्त टाइमपास नाही.
काय दुपारी पकडली, आता 50 क्रॉस केला.
एक से नाहीये मी चोर.
हा चालेल, चल. सोमवारी बापू कडून जाईल का माल?
मी शिपाई आहे.
हा चल.
झालं मंद पागल.
थांब थांब थांब.
आजूबाजूला बघत पण नाही.
माझ्या टाक 250.
मग कोणी पकडला?
250.
हे मारुती तू कशा बोलला मी चोर आहे म्हणून? मी
नाही, माझा 100 आहे.
त्याच्यावर लिहिला रे काय किती पॉईंट आहे?
यायला 100 आहे.
माझा
चिट्ट्या कुठं आहे?
चिट्ट्या
चिट्ट्या खेळू चला, चला काय आता.
सगळे झाले.
नाही चोर.
अशा प्रकारे आमच्याकडे
गंभीर वातावरण आहे.
एक सेकंड, अशा प्रकारे आमची वाट लागली.
उतर जा, उधर उतर जा, मैं हम लोग उतर रहे, उतर.
पाऊस करू मला.
अशा प्रकारे व्ह्यूज वाढलेत.
कोणता आला?
अशा प्रकारे आम्ही आता माणगाव स्टेशनला पोहोचलोय. पण ॲक्च्युली झालं असं, आमची तिकीट होती मोहिनीच्या नावाची आणि आम्ही आणले दुसऱ्या पोरी.
माईक आहे ना माझा तो.
दुसऱ्या पोरी म्हणजे दुसऱ्या मैत्रिणी.
असं एवढ्या जवळ आपलं गाव असतं तर.
तर त्याच्यामुळे TC काका बोलतायत की तुम्ही पावती फाडा, आमचे पैसे नाही आहेत.
पावती काढा. आता आम्ही काय करायचं? कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
आणि सगळा मस्त आम्ही गेम चालला होता, पण सगळा मूड ऑफ केला काकाने.
आम्ही आता काय करायचं कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
तर तुम्ही असं येत असाल तर येऊ नका, ID check करतात इथले डेंजर काका इथले ते. अशा प्रकारे आमच्याकडून TC काकांनी पैसे घेतले. आम्ही 625ची तिकीट पावती फाडलेली आहे. आता काय द्यायला लागले दिले. आता वाजलेत 9:45 जवळजवळ आणि आम्ही आता रत्नागिरी स्टेशनला पोहोचलो आहे. थोडी थंडी कमी आहे रोजच्या म्हणण्याप्रमाणे.
पहिला टाइम आहे, झोपा.
आता वाजले 10 आणि मारुती कलम म्हणजे सगळे लोक
सगळ्यांना रूम.
ते त्या बारक्याला झोपायची तू असं
झोपलेत, तिकडे वरती वरती झोपलेत.
अरे झोप परत, तू उठलंस का?
हा बघा जोशा
त्याला वास येतोय.
मला दाखव.
आणि मारुती
तसं नको, त्याला सीधा झोपायचं.
अरे तू झोपवलं तर उठलं वासा.
प्रत्येकाला एक एक सीट आहे.
होय का?
आणि
सांग ना.
त्याला सांग कसं झोपायचं, त्याला समजेल कसं.
इकडे दोन पोरं आहेत. आता kudalstation ला पोहोचले आहेत,
हा हा
12:30 वाजलेत आणि आता तुम्हाला दिसत असेल, हा दिसते मला, हाय.
हा, ओके ओके.
थोडी थंडी आहे, सर्वांनी आता स्वेटर घातलेलं आहे, पण खूप लेट झाली. ट्रेनचा टायमिंग होता 12चा, अर्धा तास लेट झालेले. आता घरी जाऊन परत जेवायचं आहे, रूमवरती जाऊन जेवायचं आहे, जेवून सकाळी परत उठून
सकाळची स्टोरी सकाळी.
गडावरती जायचं आम्हाला. बघू आता सकाळी जाऊन आता कसं काय होतंय प्लॅनिंग. ठीक आहे. kudalstation च्या बाहेरचं तुम्ही जर हे बघितलं, ओवी बघितला तर बऱ्यापैकी एकदम भारी गेले आता सर्व स्टेशन, म्हणजे कोकणातली एक नंबर गेलेत. बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे एअरपोर्ट वाटतोय तसं वाटतंय सेम. दिनेश मस्त नाही,
मला सगळ्यात जास्त थंडी वाजते.
दिनेश थंडी लय असते तुला, गाडीवर आला तो माणूस.
नाही,
चेअर दाखव.
थांब ना, मी करते ना शूटिंग.
धरून आलाय.
हा.
झालं आता काय झाला
नाही भेटायचं ना यार तू.
प्रगत नाही खाणार आहे ना.
काय माझ्या शनिवार संपला शनिवार.
थांबायला लागेल, कस्टमर येतील तेव्हा थोडं थोडं.
सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. आम्ही रात्री 2 वाजता इथे पोहोचलो, झोपलो रात्री आम्ही इथे.
हॉस्पिटल राहिलेलं आहे.
आणि राहायची जागा एकदम बऱ्यापैकी चांगली होती.
बऱ्यापैकी हॉस्पिटल होता.
तुम्हाला जर ह्या हॉटेलचा नंबर पाहिजे असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन देऊन जाईन, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. माफक दरात एकदम एकदम चांगली सोय आहे, गरम पाणी आंघोळ करायला वगैरे. तुम्ही बघू शकता हॉटेल लॉजिंग. आणि इथं हायवे आपला आहे मुंबई गोवा हायवे. आणि इथे बघा पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूलाच आहे. आणि हा स्टेशन रोड आहे हा साईडचा. सो आता आम्ही चहा कॉफीसाठी थांबलो आहे इथे, बाजूलाच चहा कॉफीचं हॉटेल आहे, थांबलो आहे. आणि इथलं तर तुम्ही बघाल तर एकदम हॉटेल एकदम भारी केलं त्यांनी. त्याच्यामध्ये बघाल एकदम टापटीप आहे सगळं. सो आता आमची गाडी आलेली आहे आणि आता आम्ही चला आता एक एक जण बसतोय सर्वजण.
डायरेक्ट बाहेर.
ते तिची पिशवी द्या, पिशवी द्यायची का देऊन ठेवा.
त्या गाडीला त्याला बाईक वरती जा, बाईक
गाडी नको पुढे, गाडी उठती.
गाडी नाही तर साईडच्या त्या काचावर फोडला तरी चालेल.
हा हा, तू गिंदाचा फायदा नाही का?
गणपती बाप्पा.
मोरया.
जयशलला काय बोलायचं आहे ट्रिप बद्दल?
पहिल्यांदाच आम्ही कुडाल साईडला आलेलो आहोत, Malvan साईडला. आणि इकडचे बीच एकदम भारी आहे. तारकर्ली बीच, देवबाग बीच एक नंबर आहे.
बघितलंय का? बघितलंय.
तेच आम्ही आता बघायला जाणार आहोत. आणि मेन आम्ही बघायला जाणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला. हे आम्हाला खूप आकर्षण होतं की आम्ही कधी बघतोय असं, आणि आम्ही फायनली तिकडे निघालोय.
हा ओके. आणि तुम्ही बाहेरचं जर वातावरण बघाल ना, आपल्या गावचं काय सेम.
हा.
सो आता आम्ही एक थांबून मंदिराच्या इथे आलो आहे, लक्ष्मीनारायण मंदिराच्या इथे. वरून जर व्ह्यू बघितला एकदम स्वच्छ आणि टापटीप आहे, भारी आहे, छान आहे. होल्ड आहे ना मारुती, काय म्हणायचं मारुती?
ते जोरात बोल जरा.
नाही मला हळू बोलायचं आहे, मग आवाज शांतच आहे भाई.
मग ह्याच्यात रेकॉर्ड व्हायला तुला येते का?
होईल होतं ते बाबा, नंतर आवाज मध्ये ऐक. वाव वाव बाबा, समोर बघ एक नंबर इकडे बघा.
ते चप्पल लांब ठेव.
मंदिराचं बांधकाम बघा ना, एकदम पूर्ण जुनं आणि रेखीव पूर्ण पूर्ण केलेलं आहे, एकदम छान असं आहे. आणि एकदम इथे पूर्ण शांतता आहे. मी आतमध्ये जायचं आहे मंदिरामध्ये.
आता हे मंदिर आहे, मंदिराच्या बाजूलाच इथे छोटंसं श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्याच्यानंतर बाहेर आलात की समोरच भारी असा नजारा आहे इकडे, एकदम मस्त आहे. आणि समोर दिसते आपल्याला बघा शिवलिंग दिसते आपल्याला समोर, हे बघा. त्यानंतर इकडे पाठीमागे बघितलं की पाठीमागे असं काही नाही, पण जागा पूर्ण क्लीन आहे, नीट आहे, चांगलं एकदम आहे. आणि इथं वाटतं छोटंसं मंदिर दिसतंय, बघूया आपण कसलं मंदिर आहे ते. इथे वाटतं पाणी बाहेर येतं वाटतं, ते मंदिर आहे, बघूया कोणाचं मंदिर आहे ते. एकदम शांतता आहे. कोणतं मंदिर आहे
घाडवस मंदिर, देव घाडवस मंदिर.
म्हणजे कोण? घाटबस. अच्छा, घाडबस मंदिर आहे बाजूला. आता सिंधुदुर्ग किल्ल्याला पोहोचलो आहे. कॅब घेतलं आहे नवीन इथे, तर ऊन लागत जास्त होतं. आता आम्ही आता एंट्री करतो. मला पुढचा दिसलंच आता प्रवास कसा काय चालू होतोय.
आहे समोरचा नजारा. आणि ब्लॉग माझा ऑलरेडी आहे रे बाबा. आम्हाला बोटिंग बिटिंग करायची आहे नंतर बघू, इथे नाही बीचवरती. आता इथे तिकीटचं पहिलं बघायचं आम्हाला. गर्दी तर आहे बऱ्यापैकी. 10:45 वाजले पण अजून तिकीट द्यायला चालू केले नाही आणि अजून तू पण पुढे लाईन खूप आहे.
बंद केले बोलतो तिथं आता आधी. काय ते पण माहित नाही, आम्ही पण आता झालं.
सो फायनली आम्हाला आता तिकीट मिळाले आहे. एका तिकीटची प्राईज आहे 100 रुपये. आता तुम्हाला पुढची राईड दाखवतो कसं बोटिंग जायचं ते. बोटीमध्ये बसलोय,
काय गेली तर तुलाच नेती.
बघू शकता सर्वांनी लाईफ जॅकेट घातलेलं आहे.
नाही उडी मारणार ना याला काय, उडी उडी मारू म्हणतो, उडी नाही मारणार मी.
सो बोटीतून उतरलंय, आता आपल्याला किल्ला बघायचा आहे. कसं वाटलं सोना? फर्स्ट टाइम आलास ना बोटीतून? काय आले ते
आले
आलतीस तू फर्स्ट?
मी फर्स्ट टाइम. मी नाही, मी एकटी खूप छान वाटतं
कसं वाटलं, कसं वाटलं? हां बघू दे.
आणि एकदम पाणी एकदम एकदम भारी आहे. मासे एकदम क्लिअर दिसतात.
सो बघा दरवाजावर किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि एक तासाचा टाइम दिला आहे. एका तासामध्ये पूर्ण गड कव्हर करायचं आहे. इथे तुम्हाला दिसेल गडाबद्दलची माहिती.
चला करू नको, सगळे पटापट घे.
ए बॉस, सर्व पाठीराव टाइमपास करू नका. सो आपण आता एंट्री करूया. हा आहे पहिला महादरवाजा,
तोंड व्यवस्थित कर सुये.
बघू शकता. इथे मंदिर आहे, मंदिर होतं वाटतं. पाहतो तर काय समजलं नाही रे.
मला काय बोलायचं तुला ते? <laughs> एंट्री केली की त्यानंतर पर पर्सन 5 रुपये तिकीट आहे. तर इथं शिवराजेश्वर देवस्थान मंदिर आहे इथे. गडाच्या आतमध्ये आल्यावरती ना खूप सारे असे दुकानं आहेत, घरं आहेत. म्हणजे गड असं वाटत नाही आतमध्ये अजूनपर्यंत तरी. बघा इथून बघू शकता दुकानं आहेत, घरं आहेत. महादेव भुयारी मंदिर इथं आहे. पुढे आल्यानंतर थोडंसं
तुला वाटलं आताच काहीतरी म्हणजे देवाचं आहे.
काय
कोण?
हा एक भुयारी मार्ग आहे, तो डायरेक्ट समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचतो, पण तो सध्याच्या सुरक्षिततेच्या कारणासाठी बंद ठेवण्यात आला आहे. तर पुढे आल्यानंतर गोड्या पाण्याच्या 3 विहिरी आहेत, दूध विहीर, साखर विहीर आणि दही विहीर. झेंडा काढला का इथला? हो वाव, वरती आलं तर भारी वाटते बघा. आणि इथं समोर बघायला एक नंबर व्ह्यू समुद्राचा, अथांग पसरला असा समुद्र आहे. गडावरची अवस्था बघितला खूप वाईट वाटतं. गड खूप गडांची खूप नासधूस झाले, पूर्ण पडलेलं सगळे बघा, बघू शकता. हा आमचा मारुती गाईड आहे, कामाचं नाही. पोरी पण ते लक्षात ठेव दिन्या. जंजिरापेक्षा हा गड पूर्ण वाटला गड रे. जंजिरा गडापेक्षा जंजिरा गड ह्या गडापेक्षा चांगला आहे ना, चांगल्या व्यवस्थित आहे.
काय झाला? भारी पण मंदिराची भिंती पण मोठी आणि त्या ह्याच्यापेक्षा उंच पण आहे, डब्बल टिब्बल उंच आहे त्याच्यापेक्षा.
हा अजून आणि मजबूत आहे अजून तो. हो आलं की तू इथून असं यायला दरवाजा आहे छोटासा, आणि तुम्ही बघू शकता समुद्राला, म्हणजे समुद्र बघू शकता जवळून. हे बघा पाणी इथपर्यंत येते आणि अथांग असा समुद्र.
दे.
दोघांना चल, एकाने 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 ट्राय करा, एकाने ट्राय करा. अरे एकाने एकाने चल, एकाने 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 ट्राय करा. मारतो तू ट्राय कर ना, मग उचलस ना.
हा अरे हा ना, मगाशी उचलला होता त्याने.
चल ट्राय कर, चल मारतो एकदा, चल.
ट्रॅक काढतो तर उचलत नाही तू.
हा एकदा एकदा एकदा, आता लास्ट एकदा. ए बाजूला पोरी आहे, कॅमेरामॅन इथे चालू आहे तुला.
ए सर सर सर.
डोक्यात घालून तो.
हा
नाही नाही आता नाही, आता नाही.
ए यार,
अरे बाद झालं, तुला नाही जमत आता, बस झालं.
बस, चष्मा बिष्मा टाकशील ना त्याच्या खाली.
कॅमेट जमली पाहिजे.
ए दादा काय आहे?
नाही, जाऊ दे, तुझा बाला काय ऐकत नाही, उचलल्याशिवाय बोलतो जाणारच नाही.
ए जैसा नाही जमत आहे. कोण कोण येत आहे, कोण येत आहे?
चला
ओ भाई कमाल मस्त.
आता शिकला काय दगड दगड हात टाकायचा खाली, हा हात
हा आता हा
तरी म्हणते
टाकायचा,
हा
हा हल्ला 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 हल्ला
हल्ला हल्ला.
बघितलं चल,
हल्ला हल्ला
ए
हलवला हलवला
हलवलास.
करून दाखवलं
त्यांच्या द्वारा हलवला.
नाही बघितलं टेक्निक. चला चला जाऊया आता टाइम.
चला ये.
यार. दादा आता उचलला तर हे केलं, मिस केलं.
ए फक्त 20 मिनिटं राहिले, चला.
जमल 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 जमल. माझा कॅमेरा कुठे गेला रे? महादरवाजापासून आतमध्ये आलात, राईट साईडला येथे महाराजांचे हाताचे आणि पायाचे ठसे आहेत. आता त्याला थोडी बंद केले वाटतं त्यांनी, बघू दे, थोडी सेफ केले त्यांनी. दिसतंय का बघू,
इथे पण आहेत का?
दिसतंय का बघा.
लावते लावते.
काचला तर सेफ सर्व केले.
ते सरका ना, मला बघू दे ना.
आणि इथे खाली पायाचे ठसे आहेत,
महाराजांचे. चला या. हे हात पकड रे.
खाली आहेत खालच्या साईडला. अच्छा, पायाचे ठसे. अशा प्रकारे आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघितला आहे. सिंधुदुर्ग बघितला ठीक आहे, पण त्याची एकदम नासधूस झाली किल्ल्याची पूर्ण. आणि हे बोटीवर सांगतात की 1 तास आहे, जी बोट गेली त्याच रिटर्न असं नाही. रिटर्न येताना कोणती बस पकडायची असं काही नाही आहे. आणि 1 तास बोलतात, 1 तास असं काही नाही, ते होऊ शकता. चल ठीक आहे, आता पुढचा पॉईंट आपण कव्हर करायचा आहे, बघूया कोणता पॉईंट आहे.
प्रथमेश जोशी, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
बांगडा तर एक नंबर होता, फर्स्ट क्लास. सोलकढी पण भारी होती.
पेटपूजा आम्ही केलेली आहे बाजूच्या हॉटेलमध्ये, एकदम भारी होती. प्युअर आम्ही हे घेतलं होतं, सॉरी मच्छी घेतली होती, बांगडा, बांगला ब्रेड आणि कोलंबी फ्राय एक नंबर होती. त्या सोलकढी होती, एक नंबर आहे, भारी वाटलं. आता बीचला मी जाणार आहेत, पुढं बीचला आपण. हॉटेलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला देऊन जाईन किंवा इथे फोटो देऊन जाईन खाली. टेस्ट चांगली आहे, भेट द्या. आता मी बीचला आलो आहे, बीचला चाललो आहे, पोचतो आता थोडा वेळ. आता आम्ही कारगीर बीचवरती पोहोचलो आहे.
तारकर्ली रे, तारकर्ली.
कारगरली ना, तारकर्ली. सो आता तारकर्ली बीचवरती आम्ही पोहोचलेलो आहे. बीचवर गर्दी आहे पण बीच एकदम भारी आहे, क्लीन नीट आहे एकदम. तुम्ही बघू शकता कसं आहे, भारी आहे एकदम. हे बघा पुढे पूर्ण खाली आहे.
सगळे बंद करण्यात आलेला आहे.
आणि जे लोक scoobadriving वगैरे बनाना
बनाना राईड, पॅराशूट,
राईड वगैरे येत असेल तर सध्या बंद आहे, तिकडे पण बंद आहे. आणि कुठे दुसरं कुठं, तिकडे कुठं, तिकडे कुठं देवबागला पण बंद आहे.
हवेचा दाब जास्त असल्यामुळे ते सगळं देवबाग.
त्याच्यामुळे त्या प्लॅन करत असेल तर येऊ नका कोणी.
I'm changing who I am. I'm making a new plan, rearranging my life, and I won't look back ever again. Yeah. You ain't see me activated. You better hope that you never see me agitated. I think about my actions, plan them out, evaluated. That's how I end up on the top, man, I'm calculated. My mind's a weapon, my body is the engine. I'm never second guessing, I just do what I was destined. 'Cause I feel I got the blessing, persistence and obsession. That's how you keep progressing.
आता आम्ही तारकर्ली बीचवरून आता निघालेलो आहे. मी राईट साईडला आंघोळ करायला आहे. ते थंड पाण्याचं 20 रुपये आणि गरम पाण्यासाठी 20 रुपये. आंघोळ करू शकता आणि फ्रेश होऊन आता आम्ही निघालो आहे. आता डायरेक्ट ट्रेन पकडायची आम्हाला 8ची. आता मी स्टेशनला चाललो आहे. रात्री ब्लॉग करू शकलो नाही, तर रात्री आम्ही खूप लेट ट्रेन पकडली 8:30ची. त्याच्यानंतर पनवेलला उतरलो मी 5, 5:15ला. तर घरी आलो आणि झोपून गेलो. रात्री अजिबात ट्रेनमध्ये आम्हाला झोपायला मिळालं नाही. आमचे तिकीट रिझर्वेशन नव्हतं, जनरलमधून आलो, खूप गर्दी होती ट्रेनला.
तिकडे बघण्यासारखं मेन म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला आत्ता पहिल्यासारखा म्हणजे पूर्ण पडलेला आहे. तर सिंधुदुर्गचा प्लॅन किल्ला बघण्यासाठी तुम्ही जात असाल तर अजूनही काहीतरी बघा, जेणेकरून तुमचे लांब जात असाल तर पैसे वेस्ट नको जायला. तर ह्याच्यामध्ये पर पर्सन जवळजवळ 1500च्या आसपास खर्च आला. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. चला पुन्हा भेटूया आपण नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.